Correct. Zoom built up.
कसं सेटची एंट्री एंट्रन्स कसा आहे, परत त्या रस्त्यामध्ये काय काय आहे. सो तुम्हाला बहुतेक मी नाव तर सांगू शकत नाही, बट मी तुम्हाला सेट दाखवू शकतो.
त्याच्यानंतर
साईडला झाला, साईडला. सो आता बघा हा एंट्रन्स, हा आमचा अख्खा कलावंत स्टुडिओ. तुम्ही आता सर्च करू शकता गुगल मॅपवर. लावू इथंच टाकला. सो मला म्हणजे ही संधी भेटलेली आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये येऊन अक्षय टाकला डान्स शिकवण्याची. सो हे
सगळ्यात अवघड काम त्याला भेटलं आहे.
काय झालं नाही या आता आणि या
अरे लक्षातच येत नाही बाया.
उचलला शिफ्ट पुढे उचललं शिफ्ट डाऊन.
1 2 3 4 1 2.
वाटते की मी खूप लकी आहे.
आणि मला पण काय माहिती का असं वाटतं की हा डान्सच विसरून जाणार आहे.
मी ट्राय करणार. सो नमस्कार मित्रांनो, परत तुमचं सगळ्यांचं एक वेळा welcome आहे माझ्या ब्लॉगमध्ये. खूपच स्वागत आहे. तुम्ही लास्ट ब्लॉगला खूप प्रेम दिला. सो या ते मी तुम्हाला अजून माझ्या असे अपडेट देत राहील आमच्या येड लागले प्रेमाचे सिरियलचे मागचे. सो आज आमचा भाऊ साईडला बसलेला आहे आणि ड्रायव्हिंग मी करतोय, because आज भाऊला नाश्ता करायचा होता. सो मी बोललो की आज चला काय ना मीच ड्रायव्हिंग करतो, भाऊ तू बस साईडला. सो भाऊ आज आमचा नाश्ता करतोय फुल जोरात. आणि तुम्ही बघू शकता की आजचा ब्लॉग आम्ही शूट करणार स्टार्ट तर केलेला आहे. बघूया कंटेंट काय असणार शूट करायसाठी. सो करूया आपण जसं काय प्रेम असेल, तुम्ही फक्त प्रेम द्या. जर तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि असे खूप मजा मस्ती करूया आपण येड लागले प्रेमाच्या फॅमिलीसोबत. आपला विशाल दादा झाला, पूजा दिदी झाली आणि आपले बाकी सर्व जे पण कास्ट केलेले आपले ॲक्टर्स आहेत, जेवढे पण आर्टिस्ट आहेत, सगळ्यांसोबत खूप मस्ती मजा करूया. सो प्लीज तुम्ही असं प्रेम देत राहा आणि याच्याने तुम्ही प्रेम दिला तर आम्ही असेच व्हिडिओ बनवत राहू.
आता सीनमध्ये खूप सारा इंटरेस्ट येणार आहे की आता आषाढी एकादशीची यात्रा जी विठुरायाची पंढरपूरची असते, जे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या संख्येने वारकरी यात्रेला जातात, पायी दिंडीत जातात. सो आम्ही तुम्हाला ते पण दाखवणार आहे, काही ते पण सीन आम्ही करणार आहे काही दिवसामध्ये. तर तुम्हाला ते पण घरी बसून बघता येईल. काही लोकांना रायाचं दर्शन घेता नाही आलं, ते आम्ही तुम्हाला लाईव्ह दर्शन दाखवू. सो ते खूप छान वाटतं.
आणि मी बघितलं तुम्ही लास्ट ब्लॉगला खूप प्रेम दिलेलं आहे. सो असंच प्रेम देत राहा, जे की आम्ही अजून ब्लॉग बनवत राहू तुमच्यासाठी. सो मला पण खूप चांगलं वाटतं की तुम्ही एवढा प्रेम देता आणि मी तुमच्यासाठी ब्लॉग शूट करतो. सो आम्ही पण खूप मेहनत घेतो या ब्लॉग शूट करण्यासाठी. सो तसं तुम्ही पण आम्हाला तेवढीच प्रेम द्या, आम्हाला तेवढी डेडिकेशन आणि मोटिवेशन भेटेल आणि आम्ही असे नवीन नवीन ब्लॉग आणत राहू.
बोलत जातो तो काय बोलायचं ते.
सो आज मी तुम्हाला दाखवतो आमचा सेटचा रस्ता तो कसा आहे, ज्या रस्त्याने आम्ही जातो. सो तुम्ही पण बघून घ्या तो रस्ता कसा काय आहे, कसं सेटची एंट्री एंट्रन्स कसा आहे, परत त्या रस्त्यामध्ये काय काय आहे. सो तुम्हाला बहुतेक मी नाव तर सांगू शकत नाही, बट मी तुम्हाला सेट दाखवू शकतो. नाव रिव्हील नाही करणार. सो तुम्ही सेट बघा कसं काय आहे. Let's go.
हा, तो बघा तुम्ही, हा रस्ता जो आहे आमच्या सेटवर जातो. सो हा रस्ता मलाडमध्ये आहे. मलाडमध्ये कुठे आहे मी ते सांगू शकत नाही, बट हा मलाडमधला आहे. ज्याला ज्याला माहिती आहे हा रस्ता कुठे आहे तो त्यांनी कमेंटमध्ये सांगा. हा रस्ता, ह्या रस्त्याचं नाव काय आहे, याचा ॲड्रेस ॲक्च्युअल काय आहे. सो मला माहिती आहे बऱ्याच लोकांना माहिती आहे कुठं कसं काय आहे. सो बघा तुम्ही, आता आम्ही तुम्हाला आलेलो, आम्ही ऑलमोस्ट पोहोचलेलो आहे सेटचा, आमचा बाहेरचा सेटचा एंट्रन्स येतोय. So please be waited, don't leave. Video एंडपर्यंत पहा, खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. मला असं वाटतंय काहीतरी आम्ही नवीन ट्राय करूया. मला माहीत नसतं मी ब्लॉगच्या स्टार्टिंगला काय कंटेंट शूट करणार आहे, बट जे काही शूट करणार ते तुम्हाला आवडणार 100%. सो प्लीज तुम्ही व्हिडिओच्या एंडपर्यंत राहा. आणि आता मी तुम्हाला एंट्रन्स दाखवतो आमच्या सेटचं. सो नक्कीच बघा. Let's see how is how watch on my vlog. बघूया आता काय कसं आहे. आलो आता आपण सेटच्या बाहेर आलोय. सो तुम्हाला दाखवतो ही हा जो मंदिर आहे समोरचा, तर ॲक्च्युअल थोडा मंदिरच्या 100 मीटर अगोदर आमचा हा जो सेटचा एंट्रन्स आहे. सो दाखवतो मी तुम्हाला, एक सेकंड, मला थोडा टाइम द्या, फास्ट फॉरवर्ड कर.
रस्त्याबद्दल तुला काय म्हणायचं आहे?
रस्त्याबद्दल मला म्हणायचं, रस्ता तर थोडा म्हणजे खड्डे आहेत, जसं आपल्या म्हणजे काय प्रॉब्लेम काय करू शकतो, आता पाऊस आहे, खड्डे पण असणार 100%. सो हे बघा आमचा एंट्रन्स, मी तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा आमचे कुत्तू दादा, ए कालू साईडला झाला साईडला. <laughs> सो आता बघा हा एंट्रन्स, हा आमचा अख्खा कलावंत स्टुडिओ. तुम्ही आता सर्च करू शकता गुगल मॅपवर, लावू इथंच. सो बघू शकता तुम्ही, हा कलावंत स्टुडिओ आहे आमचा, ज्या खूप स्टुडिओने आम्हाला प्रेम दिलेला आहे. सो फायनली एवढ्या मेहनतीनंतर आम्ही सेटवर पोहोचलो. मग आम्ही दाखवला आमचा सेटचा एंट्रन्स. सो अशा मी हळूहळू लई गोष्टी रिव्हील करणार तुमच्यासोबत. सो तुम्हालाही थोडी मजा येणार. आता काय, आता आम्ही करणार मेकअप. सो आमचे रोहित दादा आलेले आहेत. रोहित दादा हाय पाय ये.
मी लेट माझं लेट होणार.
सो हे आज आमचे मेकअप करणार सगळ्यांचे. आमचे काय आजच नाही, रोजच करतात. सो आमचे रोहित भाऊ आहेत. आणि मी तुम्हाला लास्ट टाइम बोललो होतो की जर तुम्हाला चांगला मेकअप करायचा आहे, गोरा बनायचा आहे, तो आमच्या रोहित भाऊला कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला इंस्टाग्राम ID पाहिजे सो तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. बाकी तर असा पट्टा नाट्य आहे. सो बघूया पुढे काय होतं, सेटवर जाऊया आज, बघू. कोपऱ्याला दादा. सो नमस्कार, आज आम्ही डान्स शिकवणार आहे अक्षय टाकला.
सगळे दिसत.
सो मला म्हणजे ही संधी भेटलेली आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये येऊन अक्षय टाकला डान्स शिकवण्याची. सो हे <laughs> सो माझ्यासाठी खूप भाग्य फुलवलेलं सारखं असं काहीतरी मला.
सगळ्यात अवघड काम त्याला भेटलं आहे.
अरे फुल फुलतं, भाग्य खुलतात.
ओके, काहीतरी खुलला आणि काहीतरी बंद झाला, ठीक आहे. बट माझा आज जो नशीब आहे तो चमकणार आहे अक्षय टाकला डान्स शिकून.
हो, अंगात किडे बाहेर काढायचे त्याच्या अंगातले.
सो अंगात किडे तर पाहिजे आणि मी आज अक्षय टाकला डान्स शिकवणार आहे. मला खूप मजा येणार आहे. काय माहित मला का असं वाटतं की मी खूप लकी आहे.
आणि मला पण काय माहिती का असं वाटतं की हा डान्सच विसरून जाणार आहे.
<laughs> मी ट्राय करणार शिकवायला दादा तुला. ठीक आहे, तू शिकणार?
येस,
ऑडियन्सला बोल, मी शिकणार.
मी होणार सुपरस्टार.
मी आज शिकणार.
सॉरी.
सॉरी, मी शिकणार.
सो आज आम्ही करूया डान्स विथ प्रिन्स. बघूया येड लागल्या प्रेमाच्या सेटवर आम्ही मेकअप रूम मध्ये तिथं शूट चालू आहे बाहेर आणि आम्ही इथं मागं शिकतो आहे डान्स.
Yes,
तो बघूया क्या करना है. So ready ready for the first step.
ready ready.
Sorry, मी डीओपीचं काम करतोय. हां
सो गाणं जो आहे आपला, दादा फोकस, कॅमेरामॅन फोकस करू इधर.
सर.
काय
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
अरे कुठं फोकस?
तू काय फ्रंट चालू केलाय का?
बॅक आहे, बॅक आहे,
नाही नाही, तू म्हणल्याप्रमाणेच चालू आहे.
बॅक आहे ना?
बॅकच आहे.
बॅक आहे, हा बॅक आहे. हा तो थोडा असा हो की म्हणजे आता तो असा थोडा आडो पकड. हा येस, अभी फोकस दिला ना, शाबाश.
अरे फोकस गेला.
हा सो आजचा तो ट्रेंडिंग गाणं चालू आहे, जो आपल्या इंस्टाग्रामला ट्रेंडिंग गाणं चालू आहे, तोबा तोबा, आपण त्याच्यावर करणार आहे आपल्या तोबा तोबा.
हा तो कंटिन्यू. इकडे इकडे या. तोबा तोबा नाही, तोफा तोफा.
तो विकी कौशल का जो गाना है, तो आज मैं चाहते तो मी माझा असं आहे की मैं चाहता हूँ कि मेरे अक्षय भाई है विकी कौशल का नाम रोशन करे.
ए विकी कौशल नाही, विकी सर बोल.
Yes of course.
<laughs> तो उसके लिए आज ये वीडियो भगवान करे विकी कौशल तक पहुंचाओ. मैं पूरे यूट्यूब टीम को रिक्वेस्ट करूंगा कि ये वीडियो यूट्यूब अपना विकी कौशल सर तक पहुंचाए और अपने अक्षय टाक को वायरल कर दो.
सर थोड़ा आपका हाथ नीचे करेंगे प्लीज.
ये अगर हाँ ये दिखना
हाँ ये देखो, ये अभी हम लोग यहाँ से शुरू करते हैं.
हे विषय कशाला बदलतो दादा?
ठीक आहे, आम्ही आता इथून सुरू करतोय. अंगात किडे पाहिजे तर start.
Start चल.
Ready? So let's ready for first step. चल.
ही स्टेप.
सो हा हात खिशात
खिशात.
टाकले, हा हात बंदूक.
हे एक मिनिट, तो तर डान्स नाही. Hip hop hip up.
नाही नाही, तो नाही, तो नाही, तो नाही, दुसरा आहे. लुक समोर आहे, थोडासा डायगोनल उभा राहा, डायगोनल.
लिसन लिसन, थोड़ा अक्षय जी आप थोड़ा आगे आइए.
हा हात इथे, ठीक आहे. पाय उचलायचा आहे,
हा हा पाय. हा
हा राईट लेग मागा लेफ्ट लेगला शिफ्ट डाऊन, पुढे उचलला, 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 शिफ्ट डाऊन, पुढे. Fast fast, come on come on come on come on come on.
हा रे कमर पण नको, अरे लक्षातच नाही बाया.
हा उचलला, शिफ्ट डाऊन, पुढे उचलला, शिफ्ट डाऊन, उचलला.
1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1
ये nice, come on. 1 2 3 4 1 2 3 4. Okay, हे फक्त फुटवर्क आहे, ठीक आहे.
okay. हां
सो फुटवर्क बहुत सक्सेसफुली सीख लिया हमारे अक्षय भाई ने.
येस.
खूपच चांगल्या प्रकारे मी त्यांना फुटवर्क शिकवलेलं आहे. लय लवकर कव्हर केलं आहे, म्हणजे इज्जत ठेवली, <laughs> इज्जत ठेवली. आता
एक सेकंड एक सेकंड, कर तू.
उचलला.
येस, कमी आ जाओ. हा बोलवलं. सो हा, सो सध्यासाठी आपण हा ब्लॉग इथं थोडा पॉज करतोय, थोडा वेळ परत भेटूया आपण.
सगळ्यांना बोलले आपण इथे थोड्या वेळ पॉज घेऊयात.
बघू शकता तुम्ही, आता इकडं नेक्स्ट सीनची तयारी चालू आहे.
मंदिरी पण आहे.
रेडी, बघू आणि मला जरा टेक्निकल करून दाखव. ले ले, 70 200 ऊपर, चादर फटेगा वैसा नीचे डाउन होगा, टर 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 के साथ. ओके, ट्रॉली राईट. विशाल, हात घे वरती एकदा, मला बघू दे. अँड ये करेक्ट. ओके, पूजा, टर्न कर एक मिनट. सर देखो, आपके बीच में हाथ आ रहा है. हाँ, बस ये विशाल, ये रखना हाथ. Ready, roll. देखो सर, ये और टिल डाउन. ओके, मिल रहा है. चलो, टेक मी रोल. पॅम्पलेट वरती होतं का खाली गेलेलं? खाली गेलेलं. Okay, roll please and action. Hold and फाड. Correct. Zoom, built up, hold, nice, hold Vishal and trolley. हात घेतला होता वरती चादरीचा. आता तुझ्याकडे घे चादर, तुझ्या लेफ्टला घे चादर, तुझ्या लेफ्टला घे. बास, इथे धरती चादर, वरती करशील. रोल अँड फाडली आहे चादर, दिसलाय राया. And action.
So जसं काय बघू शकतो तुम्ही, चादर फाडण्याचा सीन चालू आहे आणि हा आम्ही सेटवर आहे. हे मंजिरीचं चादरीचं दुकान आहे जे आम्ही त्या दुकानाच्या जस्ट बाहेर आहे. तर मागं बघू शकता, पूर्ण सेटअप लागला आहे कॅमेराचा आणि यानुसार बघू शकता, तुम्हाला मी पूर्ण शूट दाखवतो. आज करूया आपण काहीतरी मस्ती पण करणार आहे आज. जसं की मी अक्षय टाकला डान्स शिकवतोय, याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असणार की अक्षय भाऊ, लाईक अक्षय भाऊ डान्स करतोय, चांगला करतो नो डाऊट, बट थोडा कॉमेडी वेनी करतो, सो मला ते आवडतं.
कोंबडा पण दाखव, कोंबडा पण
हां, सो बघू शकता इथे खूप कोंबडे पण आहेत, तुम्हाला त्याच्यानी पण भेट करवतो मी. बट आता आहे आपल्याला काय आहे, आता नेक्स्ट सीन आमचा होणार आहे. सो त्या सीनची माहिती तुम्हाला मी देणार नक्कीच. तो व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि जर पाहत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नाही.
हां, कोणाला सर्दी नाही का?
काय काय रिझन काय?
काय देऊ?
तू काय हे आणला असशील?
सो काहीतरी आपल्या कुणाल भाईंनी आम्हाला काहीतरी पदार्थ दिलाय. हा असा पावडर टाईप काहीतरी आहे. मला वाटतं याला काहीतरी याचा वास घ्यायचा, ज्याला सर्दी झालेली असेल ना त्याची सर्दी बरी होते.
ए, त्याला शिंकी म्हणतात.
शिंकी. आता मी घेतो, बघू काय होतं. काही झालं नाही. या आता अरे
खेच जात आहे.
काही झालं नाही रे, फेल झाला काय? पैसे दिले नाही का तू बरोबर? हा इथे इथे थांब, हे आली, थांब, लांब राहा लांब राहा. ऑडियन्स ही शिंग बघण्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा.
माझी बरोबर आहे ना? अरे गप्प गप्प.
आणि पुढे आली आली थांब, आली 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 थांब थांब, आली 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 थांब, आली पाहिजे, आली जोराची आली, श्याम आली.
आता एवढंच बघायचं राहिलं.
अरे सेटच्या बाहेर शिंक बघायला म्हणजे खूप नशीब आहे.
आली ना ती खोटे.
खोटी नाही खरंच आली, ही आली आली, अरे आली एक नाही म्हणजे ती ना मला मनातून नाही आली, ती वरून आली. सो दा काय माहित काय होता, मला काय रिलॅक्स फील झाला नाही भाई. तू जसा बोलला तसा काहीच झाला नाही. काय काय दिलं रे तू? सो टू बी कंटिन्यू, अभी हम लोग जो मागचा जो लास्ट पार्ट होता ते आता आम्ही कंटिन्यू करतोय. मध्ये थोडासा सीन आला, सो आम्हाला त्यामुळे बाहेर जायला लागला. आणि आपल्या अक्षयदादा परत आमच्यासोबत आलेले.
सो हॅलो, हाय, नमस्कार.
अक्षयदादा हॅलो, नमस्कार. सो
आता एक पहिली स्टेप अशी झाली होती, खिशात हात ठेवायचा. हे असं आहे, पाय उचलायचा, मागं जायचं, पाय ठेवायचा, सोडायचा.
हाँ राईट, हाँ क्या बात है यार, अमेझिंग डान्सर मॅन. ओ नाईस, हाय लक्षात आहे म्हणजे करणार आहे.
एवढं लक्षात आहे.
सो आता याच्या स्टेप 2 जवळ जाऊया आपण.
पुन्हा Step 2.
Step 2 last mark हे, लास्ट मार्क आहे, इकडनं टॅप करू 1,
थांब थांब, परत हे जरा अवघड आहे.
हा लास्ट मार्क आहे,
हां,
टॅप, खेचायचं आतमध्ये, खेचला तरी होईल. हा येस नाईस, टॅप, लास्ट मार्क, हा ये, हा नाईस, लास्ट मार्क.
1, 2, 3. अच्छा, हे ना.
हा आता हातासोबत ये ना, हा येस, बॉडी डायगोनल ठेव, हा येस, नाही मच्छर नाही मारणार भाई.
हां, आता बघा.
What is this?
हे राजू.
1 रुपया देगा.
ए राजा, थांब. हा, हे बघा, हे आहे ना situation.
Okay, so we are moving with step 3.
Okay, हां
Okay, step 3 ये है अपना अपना लेफ्ट लेग अप ऑन टो, ठीक है, और तोबा 1 and 2, 1 and 2, leg change, 3 and 4, leg change, 5 and 6, leg change, 7 and 8.
हां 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 हां
This is step 3. Okay, one last step, final step is wave, wave आपल्या या फिंगर पासून wave coming here here here, इधर आया, पकड़ा, टैक टैक, वापस फिर 1 2 3 4 5 6 7 and 8, again wave wave wave, पकड़ा, टैक टैक, खत्म.
हां. नाही नाही, वेळ सांग. ओके, असे आता आम्ही डायरेक्ट ही रील तयार झाल्यावर तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत आम्ही प्रॅक्टिस करतो.
सो ये
स्टेप लक्षात आहे का बघतो. हां, 1 2 3 4.
हाँ यस, हाँ हाँ ये त्याच्यानंतर असं
त्याच्यानंतर आय त्याच्यानंतर हा तोबा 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 ते झालं.
टो टो.
वे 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 पकडा टॅ टॅ
नंतर वे वे असं असं
परत
राय ओके
परत तोबा
तोबा तोबा.
तोबा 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 वे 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 टॅ टॅ.
तोबा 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 परत एकदा वे हे असं असं.
सो म्हणजे त्यांनी 50% डान्स समजलेला आहे.
लक्षात आहे. येस.
सो आता म्हणजे खूपच चांगला करतात आमचे अक्षय भाऊ. म्हणजे डान्सला घेऊन डेडिकेशन आणि मोटिवेशन असली तर असल्या प्रकारचा डान्स निघतो. म्हणजे खूप ट्राय केला आमच्या अक्षय भाऊनी, जेवढं मी ओळखतो अक्षय भाऊला, खूपच चांगले डान्सर पण आहे.
डान्स मी शिकवलं तर तेवढं मला येतं, पण मी त्याच्यात वेळ नाही देऊ शकत, त्यामुळं असं झालंय.
हां, सो तुम्हाला जर आपल्या अक्षय भाईचा डान्स आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. आपण परत दुसरा जो ट्रेंडिंग न्यू सॉन्ग येणार, आम्ही त्यावर पण अशी ट्युटोरियल व्हिडिओ बनवूया.
परत बनवणार. Yes.
So learn Toba Toba from Akshay. <laughs> Let's go. So finally आमचा पॅकअप झालेला आहे आणि आता आम्ही जाऊया घरी. जसं का तुम्ही बघितलं, आज आम्ही ह्या प्रकारचा डान्स रिहर्सल आणि सगळं केलं. खूपच मजा आली मला आज आपल्या अक्षय भाऊसोबत पण रिहर्सल करून आणि प्रत्येक गोष्टी म्हणजे आज ते दोनच सीन होते, सो लवकर पॅकअप पण झालेलं आहे. त्यापुरतं मला तुम्हाला जास्त सीन दाखवता नाही आले, बट सध्यापुरते आपण हा व्हिडिओ इथं स्टॉप करतोय आणि लवकरच नेक्स्ट ब्लॉग पण घेऊन येणार.